हाय, हॅलो, नमस्कार. माझं नाव प्रतीक्षा भारती आणि तुम्ही पाहायला सुरुवात केली आहे Maitrin. तर आज मी पुन्हा एकदा एकदम सुंदर असा टॉपिक घेऊन आलेली आहे आणि आजचा आपल्या टॉपिकचा विषय असणार आहे water चार्ज कसं करायचं, पाणी कसं चार्ज करायचं. आणि तुम्ही ऐकलंही असेल की water जर चार्ज केलं, पाणी किंवा पाणी जर चार्ज केलं तर एखादा आजारसुद्धा बरा होऊ शकतो किंवा तुमच्या इच्छा ज्या असतात त्या मॅनिफेस्टेशन लवकर होऊ शकतं. आणि तर आजच्या आपल्या विषयाला सुरुवात करणार आहोत. एक ग्लास पाणी. आणि तुम्हाला रोज जर तुम्ही पाणी पितातच, पण रोज जर तुम्ही हे पाणी जर चार्ज करून पिलं आणि तुमची इच्छा बघा कशी लवकर मॅनिफेस्ट होते का नाही. तर त्यासाठी तुम्ही कसं करायचं मी तुम्हाला दाखवणार आहे. तुम्हाला माहितीही असेल पण प्रत्येकाची पद्धत वेगळी असते, त्यामुळं तुम्ही बघा कसे करायचं. तर सकाळी उठल्यावर तुम्ही पाणी पितच असाल, पण दोन मिनटं लागतात त्या गोष्टीला फक्त. समोर असा ग्लास धरायचा आहे आपल्या आणि आपली जी काही इच्छा आपल्याला बोलायची आहे, मॅनिफेस्ट करायची आहे, तुमची जी इच्छा असेल तुम्ही मॅनिफेस्ट म्हणजे बोलायची याच्यामध्ये की thank you universe, माझं वजन कमी झालेलं आहे, माझं वजन पंचावन्न किलो झालेलं आहे, thank you universe, thank you, आणि मी खूप स्लिम ट्रिम मस्त दिसते आता. किंवा तुमचं एखादं काही गोल असेल, ती इच्छा असेल, मला इतके इतके मार्क मिळालेले आहेत, thank you universe, मला एवढे एवढे पर्सेंटेज मिळालेले आहेत. आणि त्यानंतर बरंच तुमचा कुठला आजार असेल की मी बरी झालेली आहे, thank you, बरी झाली, एंड रिझल्ट तुम्हाला कुठल्याही गोष्टींचा याच्यामध्ये बोलायचा आहे. आणि त्याच्यानंतर हे पाणी तुम्ही पिऊन टाकायचं आहे. तर ही गोष्ट तुम्ही करून पहा रोज सकाळी किंवा रात्री, ज्या वेळेला तुम्ही पाणी पहा प्याल किंवा एखादं लिक्विड कुठलंही चहा कॉफी ते जरी पिताना तुम्ही ह्या गोष्टी केल्या, water रिचार्ज म्हणतात त्याला, हे चार्ज करून पिलं की बघा तुम्ही खूप फरक पडतो या गोष्टींमध्ये. आणि मला नक्की कमेंट करून सांगा तुम्ही water चार्ज करून पिलेलं आहे का कधी, आणि पिल्यानंतर ह्या गोष्टी म्हणजे काय कशा तुमच्या जवळ आलेल्या आहेत, मॅनिफेस्टेशन झालेलं आहे का कुठलं. तर ह्या गोष्टी केल्यामुळे लवकर मॅनिफेस्टेशन होतं. म्हणजे ह्या पायऱ्या असतात तुमच्या, तुम्ही झोपताना व्हिज्युअलायझेशन करणं किंवा अफर्म करणं water ला, या गोष्टी ह्या गोष्टी तुमच्या इच्छा मॅनिफेस्ट करण्यासाठी ह्या वेगवेगळ्या पायऱ्या आहेत. तर ह्या प्रत्येक पायरीवर आपण पाय ठेवत जाणार आहोत. आणि water चार्ज करून पिणं म्हणजे सगळ्यात मस्त गोष्ट आहे, कारण तुम्ही बरं दिवसातून बऱ्याच वेळा आपण पाणी पितो आणि एखादी बॉटल जरी तुम्ही घरामध्ये असेल तर तीही तुम्ही water चार्ज करून ठेवू शकता. तुमच्या इच्छांची बॉट बॉटल, तुम्हाला भरपूर वजन असं वाटत असेल मी स्लिम ट्रिम व्हावं आणि मग तुम्ही त्या गोष्टी करू शकता, किंवा तुमच्या इच्छा असतील बाकीच्या त्याही तुम्ही त्यामध्ये रोज बोलून ते पाणी दिवसभर तुम्ही पिऊ शकता. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. तर नेक्स्ट टाईम मी आता पुन्हा एकदा छान असा व्हिडिओ घेऊन येणार आहे. तर तुर्तास तरी मी आता थांबते. धन्यवाद.